राज्यात सध्या जनता बिबट्या आणि कुत्र्याच्या हल्ल्यामुळे त्रस्त आहे आणि याच बिबट्या आणि कुत्र्यांच्या हल्ल्याच्या मुद्द्यावरून आता हिवाळी अधिवेशन देखील चांगलंच तापलं. अशातच बिबट्यांना खाण्यासाठी एक कोटींच्या बकऱ्याची मेजवानी देण्याचं विधान वनमंत्र्यांनी अधिवेशनात केलं.
मी असं ऐकलंय, वन विभाग मंत्री गणेश नाईक सर, एक कोटीच्या बकऱ्या तुम्ही बिबट्याला खाऊ घालणारे म्हणे. बिबट्याला खाऊ घालणारे का तुम्ही सगळे मिळून खाणारे? थर्टी फर्स्ट जवळ आले म्हणलं, त्याचा बंदोबस्त आताच करत असणार ना तुम्ही? स्वतःच्या खिशातून कशाला पैसे जायला, नाही का? काय बोलता तुम्ही सर, काहीतरी विचारपूर्वक बोलत जा ना. अहो साहेब, बिबट्यावर एवढंच प्रेम येत असेल ना तुम्हाला, एवढीच माया दाखवायची ना तुम्हाला, तर तुम्ही सगळ्यांनी काय करा माहिती का, जेवढे मंत्री, आमदार, खासदार, प्रत्येकाने एक एक बिबट्या आपल्या दाराशी नेऊन बांधायचे, जेणेकरून बिबट्याची संख्या पण कमी होईल आणि बिबट्या दुसऱ्या पिढीला पण दिसन, बिबट्यांची पण काळजी होईल. आणि स्वतःच्या खर्चाने एक दोन किलो मटण त्याच्या दाराशी, त्याच्या तोंडाशी नेऊन टाकायची. कुत्रा तर पाळताच ना तुम्ही, तर मग बिबट्या पाळा, राजेशाहीत जगा, नाही का, जेणेकरून तुमच्या घरी पण यायला लोक घाबरतील, नाही का? तसं करा तुम्ही. काहीतरी डोक्याचा वापर करून बोलत जा साहेब, मेन म्हणजे अभ्यास करून बोलत जा. एका कोटीच्या बकऱ्या तुम्ही बिबट्याला खाऊ घालणारे, हा? त्या बकरीची किंमत तुम्ही शेतकऱ्याला विचारा आणि शेतकऱ्याची किंमत तुम्ही बकरीला विचारा. हा, बकरी जर चरायला सोडेल असली तर शेतकऱ्याला जर दिसली नाही ना, शेतकरी आवाज देऊन कन्फर्म करतो माझी बकरी तिथं आहे का नाही म्हणून. बकरी आवाज देऊन सांगती मी इथं आहे म्हणून, घाबरू नका तुम्ही. त्यांचं प्रेम बघा तुम्ही. हा, शेतकऱ्याची जर बकरी एखाद्या लांडग्यानं खाल्ली तर दोन दिवस शेतकरी जेवत नाही, दोन दिवस त्याचे विचार करतो, बकरी लेगुनी होती, बकरी अशी होती, तिची आठवणीत आठ दहा दिवस असे तसे चालले जातात. आणि मी पण शेतकऱ्याची मुलगी, मला माहिती. आणि ती इतकी इमानदार असते साहेब, आणि तीच तुम्ही काय म्हणते ना बिबट्या समोर टाकताय, काय तिची चुकी? हा, ज्या बिबट्यापासून आपल्याला स्वतःच्या जीवाला धोका आहे तर त्यांनाच तुम्ही मोठं करताय. वा, मानलं तुम्हाला, कशाला पाहिजे ते बिबटे? हा, पण मला एवढं मात्र कळलं, मनुष्य असो की जनावर, गरीब जर असला ना तोच फासावर लटकतो. आणि त्याच्यात कोण लटकतंय या बिबट्यामध्ये बकरीमध्ये? बकरीच लटकते ना, का तर ती शांत आहे. तिच्यापासून जर आपल्याला भीती असते ना, काय तुम्ही टाकते बिबट्यासमोर? हा, मेन मुद्द्यावर बोला ना साहेब तुम्ही.
शेतकऱ्यावर बोला. शेतकऱ्याच्या पोराला पोरी भेटाना का भेटाना माहिती का? कापसाला हमी भाव नाही, मक्काला हमी भाव नाही, दुसऱ्या उत्पन्नाला बी हमी भाव नाही. काय म्हणते, खत बियाणे तर त्याच्यापेक्षा माफ करून ठेवले तुम्ही. हा, हे शेतकरी जो बाप असतो ना तो सुद्धा विचार करतोय शेतकऱ्याला मुलगी द्यायला. तो पण शेती करतो, पण त्याला पण अनुभव आलाय ना शेतीत काहीच निघत नाही म्हणून. मग ते शेतकरी सुद्धा मुलीला नोकरीवाला बघतोय. मग शेतकऱ्याची मुलं काय करणार हो? फाशीच घेणार ना. किती आत्महत्या वाढलाय त्याच्यावर बोलता का तुम्ही? नाही बोलत. हा, ते तर जाऊ द्या. एखाद्याला इकून तिकून भेटली पण मुलगी तर सोनं मरणाचं माग करून ठेवलं तुम्ही. गरीबाची सोनं आणायची म्हणल्यावर नाही, निदान दोन तीन ग्रॅम तर सोनं करावं लागेल ना तिला. ते सुद्धा तुम्ही माफ करून ठेवलं. ते गेले एका लाखाच्या पार. हा, गरिबांनी काय करावं? कर्जत काढत राहावं का? कर्ज काढायचं, ते फेडत राहायचं, कर्जातच शेतकऱ्याची जिंदगी घालवायची तुम्ही. हा, कुठेतरी त्या गोष्टीवर तुम्ही नियंत्रण ठेवा ना. हा, काय कशाला हा विषय मांडला? काहीतरी चांगला विषय मांडा, चांगल्या विषयावर तोडगा काढा. आम्ही पण तुम्हाला निवडून देऊ, आम्ही पण तुम्हाला वा वा करू. पण तसं नाही, तुम्ही भटकताय त्या भटक्या कुत्र्यासारखं, कोणता विषय घेऊन कोणता नाही म्हणून. झाडं तुम्हीच लावा म्हणते, झाडं तोड तुम्हीच करू राहिले, जंगल तुम्हीच बळकू राहिले, सरकारी जमिनी तुम्हाला पुराणा, इकडं घोटाळ करते तिकडं घोटाळ करते. अहो कितीतरी छत्तीस छत्तीस बत्तीस बत्तीस कोटीचे घोटाळे करते, तरी तुमचं काय म्हणतात पोट भरान. सुधरा आता तरी, पब्लिक सुधरली, पब्लिकला सुद्धा कळतंय, जनतेला सुद्धा कळतंय कसे वागताय म्हणून तुम्ही. भरपूर असे मुद्दे ना ते पेंडिंग पडेले. शेतकरी विषयी बोला, शेतकऱ्याच्या कर्जमाफी विषयी बोला, महिलांचे काय म्हणते कायदे कानून मजबूत करा, या अशा अत्याचार कुठं काही घडतंय त्याच्याविषयी बोला. हा, पण त्याच्याविषयी बोलायचंच नाही तुम्हाला, दुसरंच काही बोलायचं. तुम्ही जर शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहिले ना, शेतकरी तुमच्या पाठीशी उभं राहील. तुम्ही एकदा काय दोनदा काय पाच वेळेस निवडून येशाल, काहीतरी चांगला विषय बोला आणि काहीतरी चांगला मार्ग दाखवा आणि चांगलं करत राहा तू ते, जेणेकरून तुमचंही चांगलं होईल आणि पब्लिकचं बी, जनतेचं पण चांगलं होईल आणि शेतकऱ्याचंही चांगलं होईल. आणि हा पैसा आहे ना जनतेचा आहे, जनतेसाठीच वापरा. तुम्ही जंगल वाचवलं, झाडे झुडपे वाचवले तर प्राणी वाचतील ना. प्राणी फक्त बिबटेच नाही आले, भरपूर प्राणी आहे, त्यांचे जीव वाचतील, ते आनंदान राहतील, सुखी राहतील. पण तुम्ही जंगलच मोडायला निघले तर बिबटे आपल्या घरात नाही घुसणार तर कुठं घुसणार? आणि बिबट्यावर जरा प्रेम कमी दाखवा. एक दिवस असं येईल मनुष्य कमी बिबटे जास्त होते, लोखंडी कपडे घालून मिरावं लागन आपल्याला. एवढंच सांगायचं होतं मला.